सर्वप्रथम आमच्या सर्व माता भगिनींतर्फे अंगणवाडी सेविका आणि इतर सर्व क्षेत्रातील महिलांतर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तसेच था आज तुम्ही आम्हाला एक बहीण म्हणून खऱ्या अर्थाने आमचे प्रश्न मांडण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने आम्हाला तुमची हक्काची बहीण असल्याचा अनुभव आम्हाला येथे मिळत आहे दादा अंगणवाडी सेविकांतर्फे आपल्या सर्व योजना राबवल्या जातात आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की याच्यासाठी तुम्ही आम्हाला विश्वासास पात्र ठेवलं आहे आणि त्या विश्वासात आम्ही खऱ्या अर्थाने पात्र ठरत आहोत आपली लाडकी लेख योजना आम्ही फॉर्म भरत होतो त्यानंतर आपण सगळ्या महिलांना सबलीकरणासाठी लाडकी बहीण योजना आणली आम्ही त्याचंही काम आनंदाने करत आहोत दादा परंतु एक थोडासा मुख्यमंत्री लाडकी योजना स्तुत्य आहेच पण एक अंगणवाडी सेविका यांच्या थ्रू मला थोडंसं एक त्यांची जी नाराजगी आहे ती थोडीशी बोलायची आहे जर तुमची परवानगी असेल तर एक मिनिटात व्यक्त करू इच्छिते दादा आपण सर्वांना ज्ञातच आहे की गेली पन्नास वर्षापासून डी ही से योजना आहे या योजनेमध्ये काम करत असताना या सगळ्या सगळं आपल्या ग्राउंड लेवलला योजना काम करते दादा परंतु ही काम करणारी महिला खऱ्या अर्थाने नाराज आहे तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघा अंगणवाडी चे। सर त्यांना सगळ्यात महत्वाची आमची बॉटम अप लेवलची मागणी आहे मानधन वाढ सर तुम्हाला जर विचार करता आला दादा खऱ्या अर्थ ना दादा, नाही दादा दहा हजारामध्ये काहीच होत नाहीये मानधन वाढ उद्या चला असं जर म्हणत बसलं ना तर उद्या तुम्ही म्हणाल एक लाखामध्ये पण काही होत नाही असं नसतं नाही दादा एक मिनिट एक मिनिट ज्यावेळेस ही योजना आली त्यावेळेस मला माहिती होतं मी आमदार होतो, होतो साठ रुपये साठ रुपये महिना मिळत होता किती साठ रुपये बरोबर ते वाढवत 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 आम्ही इथपर्यंत नेलंय हे फक्त राज्याची योजना नाही ह्याला केंद्राचा काही निधी असतो आणि राज्याचा काही निधी असतो ह्याच्यामध्ये काम किती तास असतं पाच तास आहे दादा अर्धवे अर्ध वेळ काम असतं म्हणजे अर्ध दहा हजार रुपये म्हणजे पूर्ण वेळेला वीस हजार रुपये असल्यासारखं आहे ती तिचं अर्धवेळ काम करून ती तिचं ते काही शिजवणं विजवणं ते सगळं करून मी कुठं टाळतोय असं नाही आम्ही आत्ताच कोतवालांचं वाढवलं पोलीस पाटलांचं वाढवलं तुमचं काही वाढवलं आशा वर्करांचं वाढवलं शेवटी विकासालाही निधी लागला पाहिजे शिल्लक राहिला पाहिजे वे वेगवेगळ्या योजनाही चालल्या पाहिजे हे सगळं चालवण्याच्याकरता चा जे प्रशासन काही लाख लोक काम करत असतात त्यांच्याही सॅलरी वरच्यावर त्या ठिकाणी गेल्या पाहिजेत महिन्याच्या महिन्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी असतात आता तुम्ही सांगितलेल्या आम्ही लक्षात ठेवतो आणि योग्य वेळी त्याच्याबद्दलचा निर्णय घेतो धन्यवाद धन्यवाद